तुळशीच्या लग्नासाठी मला बरंच साहित्य हवं होतं, त्याच्यामुळे मी खरेदी करण्यासाठी सासवड रोडवर आले होते, गारवा हॉटेलच्या तिथे. आणि तिथे आल्यानंतर पाहते तर फटाक्यांची खूप मोठी आतिषबाजी सुरू होती आणि मला समजलं की एकनाथ शिंदे साहेब आलेले आहेत. हे पहा, समोरच व्हाईट कलरची गाडी आहे, त्याच्यामध्ये होते ते. आणि खूप मोठी गर्दी जमा झाली होती, सगळेजण त्यांचे फोटोज व्हिडिओज काढत होते. आणि माझ्यासोबत ना दोन लहान मुलं होती, त्याच्यामुळे मी लांबूनच सर्व काही पाहत होते. मुलं सोबत असल्यानंतर मी गर्दीत जाण्याचा अजिबात प्रयत्न करत नाही पहा. आणि त्याच्यानंतर मी ज्या कामासाठी आले होते ते काम केलं. ऊस, आवळा, बोरं, चिंच सगळं काही मला साहित्य हवं होतं, बाशिंग, फुलं वगैरे ते सर्व काही खरेदी केलं. त्याच्यानंतर मग आम्ही निघालो घरी. हे पहा. हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज आहे छोटी दिवाळी. तर आमच्या इकडे तुळशीचं जे लग्न असतं ना त्याला छोटी दिवाळी म्हणतात. तर याच्या पाठीमागचे जर व्हिडिओ तुम्ही पाहिले तर तुम्हाला कळेल. तर तुळशीच्या लग्नासाठी सगळं काही ताजं फराळाचं बनवलेलं आहे पहा. कारण आम्ही लग्नासाठी तुळशीला जो असतो फराळाचा नैवेद्य असतो. आणि आता लग्न म्हणल्यानंतर नवरीचं मेकअपचं सामान आलं, नंतर काय काय साहित्य लागतं ते सर्व काय आम्हाला खरेदी करायला जायचं आहे. तर आमच्या इकडे ऊस असतो, नंतर बोरं, आवळा, चिंच, है ना, काय काय असतं रे अजून?
नंतर नवरीचं मेकअपचं सामान, बांगड्या, मंगळसूत्र, बाशिंग हे सगळं आम्हाला खरेदी करायचं आहे. चला तर मग आजचा व्लॉग कंटिन्यू. हे पहा, लग्नाची तयारी केलेली आहे. सगळ्यात अगोदर मेकअपचं सामान लग्न म्हटल्यानंतर हे पहा, बाशिंग आणलेलं आहे छान, हिरव्या बांगड्या, आता नथ, मणी मंगळसूत्र हे सगळं काही आणलेलं आहे. पहा, हे फराळाचा नैवेद्य, हे ओटीचं सामान, ब्लाऊज पीस वगैरे, सुपारी, हळकुंड हे सगळं घेतलेलं आहे. आता ह्या अक्षदा, लग्नाच्या अक्षदा, नंतर वस्त्रमाळा, आवळा, बोर, चिंच आणि खूप सारे फुलं, असं सगळं पूजेचं साहित्य तयार केलेलं आहे. चला तर मग दीपपूजनाने आजच्या पूजेला सुरुवात करूया. तर एका फुलाने ना दिव्यावरती मी थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. त्याच्यानंतर हळदी, कुंकू, गंध, अक्षदा सगळं काही दिव्याला अर्पण केलेलं आहे. आणि आजचे जे नवरदेव आहेत आपले भगवान श्रीकृष्ण, त्यांनाही फुलाने मी त्यांच्यावरती थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. त्याच्यानंतर हळदी, कुंकू, गंध, अक्षता त्यांनाही वाहिलेले आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल त्यांना खूप छान कपडे पण परिधान केलेले आहेत आणि फूल वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर बारी आहे आपल्या तुळशी मातेची. तुळशी मातेलाही मी छान हळदी, कुंकू, सगळं गंध, अक्षदा, फूल सगळं सगळं वाहिलेलं आहे. आणि आमच्या इकडे ना अंतरपाट नसतो लग्नामध्ये, त्याच्यामुळे मी हा रांगोळीने स्वस्तिक काढलेला आहे पहा. त्यानंतर पान सुपारीचा विडा ठेवला, विड्याला पण हळदी कुंकू वाहून घेतलं पहा. आणि चला आता नवरीची तयारी करूया, नवरीला सजवूया. नवरीला जे आहेत म्हणजे तुळशी मातेला बाशिंग घातलं, त्यानंतर मंगळसूत्र वगैरे घातलं, बांगड्या घातल्या. हे पहा, शेवटी आपली तुळशी माता अशी छान सुंदर दिसत आहे, नटवलेलं आहे खूप छान. नथ पण घातलेली आहे पहा, खूप छान दिसत होती त्याच्यामुळे. आणि इकडे जे असतं चिंच, बोरं, आवळा आणि कवट, ते सर्व काही ठेवलेलं आहे. आमच्या गावी कवट नसतं, बाकी आवळा, बोरं, चिंच एवढं असतं. त्यानंतर ओटी ठेवली तुळशीला. चला आता मंगळाष्टकांना सुरुवात करूया. तर
सावधान. सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेगवती सुमहासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम.
शुभमंगल सावधान.
लग्न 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 आपण इतकं घोकतो, फायनली धूमधडाक्यात आमचं तुळशी मातेचं लग्न पार पडलेलं आहे. तर आमच्या इकडे म्हणतात, तुळशी मातेला हलवतात आणि म्हणतात, 6 महिने झोपली होती, आता 6 महिने जागी राहून भक्ताचं पालन कर. मीही मनोभावे नमस्कार केला मातेला आणि मीही तसंच म्हटलं. तर इतकं छान घरात आनंदी वातावरण वाटत होतं. रांगोळी वगैरे खूप छान काढलेली होती, परंतु मुलांनी हे पहा मोडलेलीच आहे लग्न लागेपर्यंत. तर असं आहे आजचं पूर्ण जे आहे पूजा तुळशी मातेची. तुळशीचं लग्न लावून झालं आणि दिवाळीमध्ये जे फटाके उरले होते ते सर्व फटाके फोडून झाले. आता सगळी दिवाळी झाली. दिवाळी दिवाळी दिवाळी, आता दिवाळी झाली. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
Bye bye. Bye.